नमस्कार मित्रांनो, नादच लयभारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मौजे अंगापूर येथे एक आदत एक बैल असे मैदान संपन्न झाले आणि या मैदानावरती आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा पळायला आला होता. आपल्या बकासूरसोबत आदत गरुडा पळायला होता व गरुडा आणि बकासूरची गाडी सेमी क्रमांक 3 तास क्रमांक 6मध्ये पळाली व शेजारची गाडी तास क्रमांक 7मध्ये पळाली. या दोन्ही गाड्यांमध्ये सामना निकाल देण्यात आला. तर दोन्ही गाड्या ह्या फायनलला पळू शकणार नव्हत्या, म्हणून कमिटीने दोघांमध्ये संगनमत करा किंवा चिठ्ठी टाका असे सांगितले. तर त्याचप्रमाणे दोन्ही गाड्यांच्या चिठ्ठ्या ह्या टाकण्यात आल्या व दोन्ही गाड्यांमध्ये नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ या नावाची चिठ्ठी निघाली व ती तास क्रमांक 8वरती पळणार होती. तर कमिटीने फायनलच्या गाड्या पुकारल्यानंतर सर्व गाडी मालकांना खाली जाण्यास सांगितले. तर मित्रांनो, फायनलमध्ये एकूण 8 गाड्या पळणार होत्या व फायनलचा फेरा सुटल्यानंतर बकासूरची गाडी ही तास क्रमांक 8मधून पळणार होती, परंतु फायनलचा फेरा सुटल्यानंतर फक्त 7च गाड्या पळाल्या. व तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण फायनलचा फेरा दाखवला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कमिटीचा निर्णय हा चुकीचा आहे की बरोबर आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट्स मिळण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.